नमस्कार सर्वांचे Soneri Sparsh या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. थोर संतांचा येथे निवारा, थोर संतांचा येथे निवारा, त्यात निजामाचा बसला डेरा, त्यात निजामाचा बसला डेरा. क्रांतीची ही धगधगती ज्वाला, क्रांतीची ही धगधगती ज्वाला, मराठवाडा सोडून निजाम पळाला, मराठवाडा सोडून निजाम पळाला. उपस्थित असलेले सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय मुख्याध्यापक आणि माझे सर्व शिक्षक तसेच मित्रमैत्रिणींनो, मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्ताने आपल्या सर्वांसमोर मी माझे थोडक्यात मनोगत व्यक्त करणार आहे. आज सतरा सप्टेंबर, आपल्या मराठवाड्याचा मुक्तिदिन. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश स्वतंत्र झाला हे आपणा सर्वांनाच माहिती आहे. देशाला एकोणावीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्य मिळाले असले तरी आपला मराठवाडा त्या दिवशी पारतंत्र्यातच होता. छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, लातूर आणि धाराशिव हे मराठवाड्यातील आठ जिल्हे तेव्हा निजामाच्या राजवटीमध्ये होते. निजाम तेव्हाच्या भारतामधील सर्वात बलाढ्य संस्थानिक होता. मराठवाड्यासह सध्याचं तेलंगणा राज्य आणि कर्नाटकमधील काही भाग निजामाच्या ताब्यात होता. निजामशाहीच्या राजवटीतील नागरिकांनी देशाच्या अन्य भागापासून प्रेरणा घेत स्वातंत्र्याचा लढा उभारला. मराठवाड्याच्या गावागावात हा स्वातंत्र्य लढा लढला गेला. प्रत्येक गावामधून स्वातंत्र्य सैनिक पुढे आले. त्यांनी प्राणांची पर्वा न करता स्वातंत्र्य लढ्यासाठी आंदोलन सुरू केलं. संपूर्ण मराठवाड्यातील नागरिकांची भारत देशामध्ये विलीन होण्याची इच्छा होती, कारण मराठवाड्यातील जनता निजामाच्या अत्याचाराला त्रासली होती. स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली लढा उभारला. मराठवाड्यातील नागरिकांनी स्वातंत्र्याचा ध्यास घेतला होता. आम्हाला भारतामध्ये विलीन करा ही एकच मागणी त्यांची निजामाकडे होती. पण निजामाला ही मागणी मान्य नव्हती. निजामाचा सेनापती कासिम रिझवी याने मुस्लिम स्वयंसेवकांची मोठ्या प्रमाणात सैन्यामध्ये भरती केली.
त्याने उभारलेले सैन्यांना रझाकार हे नाव दिले. संपूर्ण मराठवाड्यात या रझाकारांची दहशत होती. या रझाकारांनी नागरिकांवर असंख्य अत्याचार केले. मराठवाड्यातील एकही जिल्हा, जिल्ह्यातील कोणतेही गाव त्यांच्या तावडीतून सुटले नाही. या रझाकारांच्या जीवावर स्वतंत्र देश तयार करण्याची निजामाची महत्त्वाकांक्षा होती. निजामाची ही फुटीर वृत्ती भारत सरकारला मान्य नव्हती. देशाचे पहिले गृहमंत्री वल्लभभाई पटेल यांच्याकडे देशातील संस्थानिकांच्या विलिनीकरणाची जबाबदारी देण्यात आली होती. त्यांनी निजामाशी सुरुवातीला चर्चा करत हा प्रश्न शांततेने सोडवण्याचा प्रयत्न केला, पण निजामाला हे मान्य नव्हते. निजाम तसा घमंडीच होता. चर्चेचे सर्व मार्ग बंद झाल्यानंतर भारत सरकारनं लष्करी कारवाई करण्याचा निर्णय घेतला. सरदार वल्लभभाई पटेलांनी निजामाच्या विरोधात पोलीस ॲक्शनची घोषणा केली. भारतीय लष्कराच्या पराक्रमापुढे निजामाच्या रझाकारांनी गुडघे टेकले. मराठवाड्याची निजामाच्या राजवटीतून मुक्तता झाली. मराठवाड्याचे नागरिक भारताचे नागरिक म्हणून भारतामध्ये सामील झाले. निजामाची जुलमी राजवट उलथवून स्वातंत्र्याची नवी पहाट आणण्यासाठी ज्या शूर स्वातंत्र्यसैनिकांनी प्राणांचे बलिदान दिले त्या सर्वांना माझे शतशत प्रणाम. आणि याच सैनिकांसाठी दोन ओळी म्हणाव्याशा वाटतात. स्वातंत्र्याचा सूर्य तेजस्वी, स्वातंत्र्याचा सूर्य तेजस्वी मराठवाड्यातही उगवला. स्वातंत्र्याचा सूर्य तेजस्वी मराठवाड्यातही उगवला. चला मग त्यांच्या कार्याला, चला मग त्यांच्या कार्याला, ज्यांच्यामुळे क्षण हा लाभला, ज्यांच्यामुळे क्षण हा लाभला. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय. धन्यवाद.